नमस्कार, बघूयात आजचा पहिला प्रकार. हा पदार्थ तयार करण्यासाठी इथे मी 2 कच्ची बटाटी घेतली आहे. आता याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि हे आपल्याला किसणीवरती किसून घ्यायचे आहे. बटाटे असे किसून घेतल्यानंतर 2 ते 3 वेळेस पाण्याने याला आपल्याला छान वॉश करून घ्यायचं आहे. इथे मी हा बटाट्याचा किस वॉश करून घेतला. आता यामध्ये आपल्याला भांडं भरून पाणी घालायचं आहे. असं यामध्ये पाणी घातल्यामुळे बटाट्याचा किस काळा पडत नाही. आता लगेच पुढची प्रोसेस बघूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी आपल्याला भगर घालायची आहे. भगरीला वरई असं देखील म्हटलं जातं. आता त्याच वाटीने पाव वाटी साबुदाणा घालायचा आहे आणि याची आपल्याला अगदी बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तेलाचा वापरसुद्धा करू शकता. तूप गरम झालंय. आता यामध्ये 1 चमचा जिरं घालूया. जिरं छान फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरचीचे काप घालून घ्यायचे आहे. तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा यामध्ये आल्याची पेस्ट घालून घ्यायची. आता हे सर्व जिन्नस 1 ते 2 सेकंद तुपावरती छान परतून घ्यायचे. आता हे सर्व जिन्नस परतून झालेले आहे. यामध्ये आपल्याला 2.5 वाटी पाणी घालायचं आहे. 1 वाटी पाणी घातलं. आता ही दुसरी वाटी आणि ही आहे अर्धी वाटी. ज्या वाटीने आपण भगर मोजून घेतली होती त्याच वाटीने इथे आपल्याला पाणी घालायचे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून याला मिक्स करून घ्यायचे आणि या पाण्याला एक खडखडून उकड काढून घ्यायची आहे. पाण्याला उकड आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला हा किसून घेतलेला बटाटा घालायचा आहे. बटाट्यातील जे पाणी आहे ते पूर्णपणे हाताने पिळून घ्यायचं आणि नंतर अशा पद्धतीने यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता याला मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून 4 मिनिटं गॅसच्या अगदी मंद आचेवरती आपल्याला हा बटाट्याचा किस पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. बटाटा किसून घेतला आहे त्यामुळे बटाट्याचा किस अगदी 4 मिनिटांमध्ये शिजला जातो. इथे मी बटाट्याचा किस शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी भाजून घेतलेला शेंगदाण्यांचा कूट घालून घ्यायचा आहे. शेंगदाण्यांचा कूट घातल्यामुळे या पदार्थाला चव खूप छान येते. आता यामध्ये पाव वाटी आपल्याला राजगिरा पीठ घालून घ्यायचं आहे आणि याला मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेलं भगर आणि साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे. हे पीठ 2 बॅचेसमध्ये घालून घ्यायचं. असं थोडं थोडं पीठ घातल्यामुळे पिठाच्या गुठळ्या होत नाही आणि अगदी स्मूथ असं हे मिश्रण तयार होतं. आता उरलेलं पीठसुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मिश्रणाचा गोळा होईपर्यंत आणि हे मिश्रण कढईपासून पूर्णपणे वेगळं होईपर्यंत 2 ते 3 मिनिटं आपल्याला सतत मिक्स करत शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे कढईपासून वेगळं होत आहे. याचा अर्थ हे मिश्रण छान तयार झालेलं आहे. आता यावरती आपण 2 मिनिटं झाकण ठेवूयात आणि एक वाफ यावरती काढून घेऊया. तोपर्यंत पुढची प्रोसेस बघूया. या पदार्थासोबत खाण्यासाठी इथे आज आपण चटपटीत फोडणीचं दही करणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे.
आता पॅनमध्ये 2 छोटे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालंय, 1 चमचा यात जिरं घालायचं आहे. जिरं फुलल्यानंतर यामध्ये 2 हिरव्या मिरचीचे काप घालायचे आहे. तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आता ही मिरची तेलावरती थोडीशी परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 3 चमचे भाजून घेतलेला शेंगदाण्यांचा कूट घालून घ्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात आणि हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊयात. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ही तयार करून घेतलेली फोडणी आपल्याला दह्यावरती ॲड करून घ्यायची आहे. आता ही फोडणी दह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तयार झालं इथे आपलं चटपटीत असं फोडणीचं दही चवीला अगदी छान लागतं. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात इथे आपल्या या मिश्रणावरती एक वाफ आलेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे मिश्रण गरम असतानाच वापरायचं आहे. त्यासाठी इथे मी एक टीन घेतलेला आहे. याला आपल्याला तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तेलसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता हे तयार करून घेतलेलं मिश्रण अगदी कडकडीत गरम असताना आपल्याला या टीनमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला स्पॅच्युलाने अशा पद्धतीने एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. इथे मी हे मिश्रण छान एकसारखं पसरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला 15 मिनिटांसाठी रूम टेम्परेचरवरती सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. इथे 15 मिनिट झालेले आहे आणि हे मिश्रण छान सेट झालेलं आहे. आता याच्या आपल्याला अशा पद्धतीने चौकोनी वड्या कापून घ्यायच्या आहे. तुम्हाला हवे तसे लहान किंवा मोठे पीसेस तुम्ही तयार करून घेऊ शकता. एक पीस मी तुम्हाला काढून दाखवते. तुम्ही बघू शकतात अगदी छान या वड्या तयार झालेल्या आहे. आता आपण यांना फ्राय करून घेऊयात. त्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता या वड्या आपण तेलामध्ये सोडून घेऊयात. या वड्या आपल्याला क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत हलक्या गुलाबी रंगावरती फ्राय करून घ्यायच्या आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला या वड्या गॅसच्या हाय फ्लेमवरती फ्राय करून घ्यायच्या आहे, कारण वड्यांचं आपण मिश्रण आधीच शिजवून घेतलेलं होतं. त्यामुळे वड्यांची एक साईड फ्राय झाल्यावरती वड्या पलटी करून घ्यायच्या आणि दोघी साईडने क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या. इथे मी या वड्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता आपण यांना काढून घेऊयात. तुम्ही बघू शकतात वड्यांना काही मस्त रंग आलेला आहे आणि तुमच्या लक्षात आलं असेल या वड्या अजिबात तेलकट तयार झालेल्या नाहीयेत. बाहेरून छान क्रिस्पी आणि कुरकुरीत आणि आतून मस्त स्पंज आणि सॉफ्ट अशा या वड्या तयार होत्या आणि चवीलाही अगदी छान लागतात. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 2. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी पाव वाटी आपल्याला साजूक तूप कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. तूप गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ घालायचं आहे. ज्या वाटीने आपण तूप मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे. आता हे राजगिरा पीठ आपल्याला तुपावरती 6 ते 7 मिनिटं गॅसच्या अगदी मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. जसं जसं हे पीठ भाजलं जातं तसं तसं यातून तूप सुटायला सुरुवात होते आणि हे जे पीठ आहे तर ते सुद्धा मऊसूत होतं आणि या पिठाचा सुगंध पूर्ण घरामध्ये दरवळायला सुरुवात होते. यावरनं समजायचं पीठ छान भाजून झालेलं आहे. इथे मी हे राजगिरा पीठ भाजून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकतात या पिठातून तूप छान रिलीज झालेलं आहे.
आणि हे जे पीठ आहे तर ते छान मऊसूत झालेलं आहे. असं हे पीठ भाजून घेतल्यामुळे हलकं फुलकं तयार होतं. आता यामध्ये आपल्याला काजू बदामाचे काप घालून घ्यायचे आहे आणि पुन्हा आपल्याला याला 1 ते 2 सेकंद असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण राजगिरा पीठ घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी 2 वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता हे पाणी मी यामध्ये घातलं आणि याला मिक्स करून घेतलं. 1 वाटी राजगिरा पिठासाठी 2 वाटी पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनटं आपल्याला यावरती एक वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनटं झालेली आहे. आता आपण झाकण काढूयात. तुम्ही बघू शकतात यावरती छान वाफ आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. गोळाचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आता याला मिक्स करून घ्यायचं आणि साखर आपल्याला छान या शिऱ्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. साखर छान विरघडलेली आहे. आता आपल्याला यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आहे 2 मिनिटांसाठी आणि एक वाफ आपल्याला यावर काढून घ्यायची आहे. आता या शिऱ्यावरती छान वाफ आलेली आहे आणि तुम्ही बघू शकतात या शिऱ्याला छान तूप सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी पाव चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे. वेलची पावडर अशी शेवटी घातल्यामुळे पदार्थामध्ये त्याचा सुगंध शेवटपर्यंत टिकून राहतो. तयार झाला आहे इथे आपला राजगिऱ्याचा शिरा. अगदी छान असा मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळेल असा हा शिरा तयार होतो आणि चवीला तर अप्रतिम लागतो. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 3.
कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण 1 चमचा जिरं घालूयात. आता यामध्ये 3 चमचे आपल्याला भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता आपण शेंगदाण्याचा कूट 2 ते 3 सेकंद छान तेलामध्ये परतून घेऊयात. असा शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे बटाट्याच्या भाजीला चव खूप छान येते. आता यामध्ये 1 चमचा आपण लाल तिखट घालूयात. तिखटचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आता आपण तिखटसुद्धा 1 ते 2 सेकंद छान यामध्ये परतून घेणार आहोत. इथे मी तिखट आणि शेंगदाण्याचा कूट छान परतून घेतलेला आहे. आता या तयार करून घेतलेल्या मसाल्यामध्येच आपण चवीप्रमाणे मीठ घालूयात. मीठ घालून घेतल्यानंतर इथे मी 3 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहे आणि त्यांची साल काढून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे हे बटाटे कट करून घेतलेले आहेत. आता आपण बटाटे यामध्ये घालूयात आणि बटाटे छान आपल्याला या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. ही उपवासाची बटाट्याची भाजी चवीला अगदी भन्नाट तयार होते आणि अगदी मस्तच लागते. आता इथे मी हे बटाटे छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. यावरती आपण झाकण ठेवूयात आणि एक वाफ काढून घेऊयात.
इथे मी बटाट्याच्या भाजीवरती वाफ काढून घेतलेली आहे. आता आपण झाकण काढून घेऊयात. तुम्ही बघू शकतात आपली बटाट्याची भाजी मस्त तयार झालेली आहे आणि ही भाजी चवीला अप्रतिम लागते, अगदी मस्तच लागते.
अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 4.
तर एका पॅनमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे. यामध्ये कट करून घेतलेले काजू आणि बदामाचे काप घातलेले आहे. आता आपण हे काजू बदामाचे काप 1 ते 2 मिनिटं छान हलक्या गुलाबी रंगावरती परतून घेऊयात. इथे हे काजू बदाम छान परतून झालेले आहेत. आता कढईमध्ये आपल्याला अर्धा लिटर दूध घालायचं आहे. दुधाला एक आपण उकळ काढून घेऊयात. इथे दुधाला छान उकळ आलेली आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद करायची आहे. हे दूध आता आपण आटवून घेणार आहोत. इथे आपण अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, तर दुधाची क्वांटिटी पाव लिटर होत नाही तोपर्यंत आटवून घ्यायचं आहे. असं मिक्स करत दूध छान आटवून घ्यायचं आहे, म्हणजे दूध तळाला चिटकत नाही. इथे मी दूध छान आटवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात अर्धा लिटर दूध होतं तर ते पाव लिटर झालेलं आहे. यामध्ये पाव कप आपण साखर घालूयात. गोडाचं प्रमाण आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकतात. आता साखर छान आपल्याला दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. इथे साखर छान दुधामध्ये विरघळलेली आहे. इथे मी एक छोट्या साईजचा बटाटा वाफवून घेतलेला आहे आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. आता हा बटाटा आपण किसून घेऊयात. असा बटाटा किसून घातल्यामुळे या दुधामध्ये गाठी होत नाही बटाट्याच्या आणि अगदी छान रबडीसारखी आपली ही खीर तयार होते. इथे मी बटाटा छान दुधामध्ये किसून घेतलेला आहे. आता आपण 2 मिनिटांसाठी हे दूध पुन्हा शिजवून घेऊयात, म्हणजे बटाट्याचा फ्लेवर छान या दुधामध्ये उतरेल. असं बटाटा घातल्यानंतर दूध शिजवून घेतल्यानंतर यामध्ये भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहे आणि पाव चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपली बटाट्याची खीर तयार झालेली आहे.
अशी ही बटाट्याची खीर चवीला अप्रतिम लागते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 5.
आता आपण साबुदाण्याचे थालीपीठ तयार करणार आहोत. तर त्यासाठी 1 वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा आपण 5 ते 6 मिनिटं गॅसच्या लो फ्लेमवरती भाजून घेणार आहोत. साबुदाणा भाजताना जास्त गुलाबी रंगावरती भाजायचा नाही, अगदी हलक्या गुलाबी रंगावरती आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. इथे मी 5 ते 6 मिनिटं साबुदाणा छान भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात अगदी हलका गुलाबी रंग आलेला आहे साबुदाण्याला. गॅस बंद करूयात आणि याला थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा छान थंड झाला की याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि आता आपण याची छान बारीक पावडर तयार करून घेऊयात. हे पहा अशा प्रकारे. आता बारीक करून घेतलेलं हे साबुदाण्याचे पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. यामध्ये 1 वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला आहे तर त्याच वाटीने इथे आपल्याला पाणी घालायचं आहे. आता हे साबुदाण्याचं पीठ आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे. इथे हे साबुदाण्याचं पीठ अगदी व्यवस्थित मी भिजवून घेतलेलं आहे. यावरती आपण झाकण ठेवूयात आणि 15 मिनिटांसाठी हे पीठ आपण रेस्ट करण्यासाठी ठेवूयात.
इथे आपण 15 मिनिटांसाठी हे साबुदाण्याचं पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं. अगदी छान हे पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. आता यामध्ये आपण 3 चमचे भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालणार आहोत. असं शेंगदाण्यांचा कूट घातल्यामुळे थालीपीठला चव खूप छान येते. 1 चमचा जिरं घालायचं आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा आलं आणि मिरचीची पेस्ट घालूयात. इथे मी एक छोट्या साईजचा कच्चा बटाटा किसून घेतलेला आहे. बटाटा काळा पडू नये तर त्यासाठी असा पाण्यामध्ये घातला होता. आता हा बटाट्याचा किस आपल्याला अशा पद्धतीने पिळून यामध्ये घालायचा आहे. असा बटाट्याचा किस घातल्यामुळे थालीपीठ अतिशय चविष्ट तयार होते. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात आणि याला छान मिक्स करून घेऊयात. इथे मी हे सर्व जिन्नस व्यवस्थित छान मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी पाणी घालायचं आहे. आधी आपण 1 वाटी पाणी घातलं होतं आणि नंतर पाव वाटी पाणी घातलेलं आहे. असं 1.25 वाटी पाणी इथे आपल्याला लागलेलं आहे. इथे मी हे पीठ व्यवस्थित छान तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही पिठाची थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची आपल्याला ठेवायची आहे. यापेक्षा जास्त पीठ सैल ठेवायचं नाही, अगदी परफेक्ट. आता तवा छान गरम झाला की याला तेल लावून घ्यायचं आहे आणि यावरती एक पडी आपल्याला थालीपीठचं हे मिश्रण घालायचं आहे आणि हाताला पाणी लावून घ्यायचं आणि असं तव्यावरतीच आपल्याला हे थालीपीठ छान थापून घ्यायचं आहे. हे थालीपीठ थापताना अजिबात हाताला चटका लागत नाही. हाताला पाणी लावून घ्यायचं आणि आपल्याला अशा पद्धतीने हे थालीपीठ व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हाताने अशा पद्धतीने थालीपीठ थापायला जमत नसेल तर तुम्ही इथे चमच्याने किंवा स्पॅच्युलाने सुद्धा हे थालीपीठ अगदी व्यवस्थित पसरवून घेऊ शकतात. असं थालीपीठ थापून घेतल्यानंतर आपल्याला थालीपीठाची एक साईड छान भाजून घ्यायची आहे. थालीपीठाची एक साईड छान भाजून झाली की अशा पद्धतीने थालीपीठाची वरची बाजू कोरडी होते. आता आपण हे थालीपीठ पलटी करून घेऊयात. आता आपण थालीपीठाची दुसरी साईडसुद्धा भाजून घेऊयात. इथे मी थालीपीठाची दुसरी साईडसुद्धा मस्त भाजून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता थालीपीठ अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. हे थालीपीठ चवीला अप्रतिम लागतं, अगदी मस्तच लागतं.
अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 6.
साबुदाणा न भिजवता आपण इथे साबुदाण्याचे वडे तयार करणार आहोत. तर त्यासाठी 1 वाटी इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आता आपण 2 ते 3 मिनिटं छान भाजून घेऊयात. साबुदाणा भाजून घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला साबुदाण्याची पावडर तयार करायची आहे. तर साबुदाणा अगदी परफेक्ट असा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक होतो आणि जसा जसा साबुदाणा भाजला जातो तसं तसं तो फुलायला सुरुवात होते. इथे मी 2 ते 3 मिनिटं साबुदाणा छान भाजून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता साबुदाणा छान फुललेला आहे, अगदी मस्तच. आता आपण हा साबुदाणा एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊयात.
साबुदाणा पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता आपण याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि साबुदाण्याची बारीक पावडर तयार करून घेऊयात. इथे मी साबुदाण्याची पावडर छान तयार करून घेतलेली आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता लगेच आपल्याला यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे. इथे मी शेंगदाणे भाजून घेतले होते आणि त्याची साल काढून घेतली होती. असा साबुदाण्याचा कूट घातल्यामुळे वडे अतिशय चविष्ट तयार होतात. इथे मी 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहे आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण हे बटाटे किसून घेऊयात. असा बटाटा किसून घातल्यामुळे वड्यांच्या मिश्रणाला बाइंडिंग खूप छान येते. आता इथे मी बटाटा छान किसून घेतलेला आहे. यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट घालूयात. तिखटचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. 1 चमचा जिरं घालूयात. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला हे वड्यांचं मिश्रण छान मळून घ्यायचं आहे. वड्यांचं हे मिश्रण मळून घेताना यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, कारण यामध्ये आपण ऑलरेडी बटाटा किसून घातलेला आहे. बटाट्यामध्ये पाण्याचं मॉइश्चर असतं, त्यामध्येच हे पीठ व्यवस्थित छान मळलं जातं. जर तुम्हाला वड्यांचं पीठ मळताना घट्टसर वाटत असेल तर मग अशा वेळेस तुम्ही थोडंसं पाणी घालून हे पीठ मळून घेऊ शकता. इथे मी पीठ छान मळून घेतलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून 20 मिनिटांसाठी पीठ छान रेस्ट करून घेऊयात. इथे 20 मिनिट झालेले आहे आणि हे वड्यांचं पीठ छान रेस्ट झालेलं आहे. पुन्हा याला थोडंसं मळून घेऊयात. साबुदाण्याचा वडा तयार करण्यासाठी हाताला तेल लावून घ्यायचं आहे. ज्या साईजचा तुम्हाला वडा तयार करायचा आहे त्या साईजचा गोळा घ्यायचा आणि अशा प्रकारे सुरुवातीला त्याचा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि हाताने हा गोळा आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे. याला टिक्कीसारखा आपण शेप देऊन घेणार आहोत. तर इथे आपला साबुदाण्याचा वडा मस्तपैकी तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता, अगदी परफेक्ट. अशाच प्रकारे आपण सर्व वडे तयार करून घेऊयात. इथे मी सर्व वडे तयार करून घेतलेले आहे. आता तेल गरम करून घेऊयात आणि वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपण हे साबुदाण्याचे वडे क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत हलक्या गुलाबी रंगावरती फ्राय करून घेऊयात. एक साईड वड्यांची छान फ्राय झाली की दुसरी साईड पलटी करायची आहे आणि वडे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. कधी कधी साबुदाणा भिजवायला वेळ नसतो, मग अशा वेळेस जर आपल्याला साबुदाण्याचे वडे खायचे असतील तर तुम्ही अशा प्रकारे हे वडे तयार करून घेऊ शकता. इथे मी साबुदाण्याचे हे वडे मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत हलक्या गुलाबी रंगावरती फ्राय करून घेतले आहे. तुम्ही वड्यांना रंग बघा काही सुरेख आलेला आहे आणि तुमच्या लक्षात आलं असेल हे वडे अजिबात तेलकट तयार झालेले नाहीयेत.
चवीला तर हे वडे खूप छान लागतात. बाहेरून अगदी छान क्रिस्पी आणि कुरकुरीत आणि आतून स्पंजी आणि सॉफ्ट असे हे वडे तयार होतात. अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 7.
साबुदाण्याची खिचडी तयार करणार आहोत. तर त्यासाठी एक वाटी मी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. यामध्ये अर्धी वाटी भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे आणि छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. असं शेंगदाण्यांचा कूट साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेतल्यामुळे साबुदाण्याची खिचडी अगदी छान मोकळी मोकळी तयार होते. तर हे सर्व जिन्नस मिक्स करून घेतल्यानंतर कढई ठेवायची आहे गॅसवरती. यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण 1 चमचा जिरं घालूयात. यामध्ये आपण 5 ते 6 हिरव्या मिरचीचे काप घालणार आहोत. आता ही मिरची आपण 2 ते 3 सेकंद छान तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. मिरची छान तेलामध्ये मी फ्राय करून घेतलेली आहे. आता एक छोट्या साईजचा कच्चा बटाटा मी कट करून घेतलेला आहे. आता आपण हा बटाटा 5 ते 6 मिनटं छान तेलामध्ये परतून घेऊयात. इथे मी बटाटा छान 5 ते 6 मिनटं तेलामध्ये परतून घेतलेला आहे आणि बटाटा छान सॉफ्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता, अगदी परफेक्ट. आता यामध्ये आपण साबुदाणा घालूयात आणि छान फोडणीमध्ये साबुदाणा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन प्रेस करा. सबस्क्राईब केल्यामुळे आणि बेल आयकन प्रेस केल्यामुळे जो व्हिडिओ सगळ्यात आधी चॅनलवरती अपलोड होतो त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला सगळ्यात आधी मिळते. आता चवीप्रमाणे यामध्ये आपण मीठ घालूयात आणि छान याला मिक्स करून घेऊयात. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर आपण साबुदाण्याची खिचडी छान शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी 6 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवायचं आणि खिचडी छान शिजवून घ्यायची आहे. पण लक्षात ठेवायचं, साबुदाण्याची खिचडी मधून मधून आपल्याला अशा प्रकारे मिक्स करत जायची आहे, म्हणजे खिचडी तळाला चिपकणार नाही किंवा जळणार नाही आणि अगदी परफेक्ट अशी साबुदाण्याची खिचडी ही शिजेल. इथे मी अशाच प्रकारे 2-2 3-3 मिनिटांनी साबुदाण्याची खिचडी अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकतात, आणि छान खिचडी शिजवून घेतलेली आहे. इथे आपली साबुदाण्याची खिचडी मस्तपैकी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतात, अगदी छान मोकळी मोकळी खिचडी तयार झालेली आहे. आणि ही खिचडी अशा पद्धतीने जर तयार केली तर चवीला तर अप्रतिम लागते. नक्की एकदा ही पद्धत ट्राय करा आणि अशा पद्धतीने साबुदाण्याची खिचडी ट्राय करून बघा.
जर तुम्हाला आजच्या या सर्व रेसिपीज आवडल्या असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटू एका मस्त अशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.